नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत नाश्त्याचा पदार्थ. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर इथे एक वाटी मी पोहे घेतलेले आहेत आणि हे स्वच्छ 2 ते 3 पाण्याने आपण धुवून घेऊया. छान असे मी 3 पाण्यानं स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. तर 3 पाण्यानं धुण्याचं कारण म्हणजे हे छानपैकी असे मऊ मऊ झाले पाहिजेत, त्यामुळं मी हे 3 पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर इथं बघू शकता छानपैकी असे मऊ झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे एक वाटी रवा. ज्या वाटीने मी पोहे घेतलेले होते त्याच वाटीने मी एक वाटी रवा घालत आहे आणि रवा मी बारीक घेतलेला आहे. आज याच वाटीने आपल्याला घालायचा आहे अर्धा वाटी दही. तर इथं मी अर्धा वाटी दही घेतलेला आहे, ते घालणार आहोत आपण. आणि यामध्ये आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे. तर यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि चवीनुसार घालायचं आहे मीठ. तर मीठ घालून घेऊया. आणि छानपैकी हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. टोटल पाऊण वाटी पाणी घातलेलं आहे आणि हे मिश्रण आपल्याला 15 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. तर हे मिश्रण आपण 15 मिनिटासाठी झाकून ठेवूया. तर आपली 15 मिनिटं पूर्ण झालेली आहेत. तर आता हे मिश्रण आपल्याला मिक्सरमधून बारीक दळून घ्यायचं आहे. तर मिक्सरला आपण हे मिश्रण बारीक दळून घेऊया. घट्टसर असं दळून घ्यायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही आहे. तर आपण जो नाश्ता बनवत आहोत तो आहे उत्तप्पम. तर त्यामध्ये आपल्याला काही भाज्या घालायच्या आहेत. तर मी भाज्या घेतलेल्या आहेत. एक लालसर टोमॅटो घेतलेला आहे छोट्या साईजचा आणि एक कांदा घेतलेला आहे, कढीपत्त्याचे काही पानं घेतलेली आहेत, आलं घेतलेलं आहे, लसूण घेतलेला आहे आणि हिरवी मिरचीसुद्धा घेतलेली आहे. तर हे आपल्याला फ्राय करायचे आहे आणि नंतर त्या मिश्रणामध्ये आपल्याला हे भाज्या घालायच्या आहेत. तर तडका पॅन घेतलेला आहे मी, त्यामध्ये घातलेला आहे ऑइल आणि आता आपण तडका द्यायला सुरुवात करूया. तर आपलं तेल छानपैकी तापलेलं आहे, यामध्ये घालूया आपण मोहरी, सोबतच घालणार आहोत आपण जिरे आणि ह्या भाज्या घालणार आहोत आपण यामध्ये सर्व. तर गॅसची फ्लेम थोडी कमी करूया आणि ह्या सगळ्या भाज्या यामध्ये आपल्याला घालून घ्यायच्या आहेत.
तर पॅनमध्ये आपल्या भाज्या टाकून झालेल्या आहेत. यावर आपण चवीनुसार मीठ घालूया आणि छानपैकी ह्या भाज्या फ्राय करून घेणार आहोत. तर यावर आधी चवीनुसार मीठ घालूया आणि मऊ मऊ शिजून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला ह्या भाज्या थंड करून मिश्रणावर घालायच्या आहेत. तर भाज्या आधी आपण छानपैकी मऊ शिजून घेऊया. तर भाज्या छान इथे शिजलेल्या आहेत. आता हे भाज्या थंड्या करून घेऊया. तर आपलं बॅटर रेडी आहे. आता तुम्ही बघू शकता इतपत मी घट्टसर ठेवलेला आहे. आणि आता यावर आपल्याला जे आपण फ्राय केल्या होत्या तो भाज्या घालायच्या आहेत, ते थोडे मी थंड करून घेतलेले आहेत, तर ते घालून घेऊया यावर. सर्व भाज्या घालून झाल्यानंतर आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर छानपैकी असं हे मिक्स करून झालेलं आहे. तर यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून बेकिंग सोडा घालायचा आहे, तर ते घालून घेऊया. आणि यावर थोडं पाणी घालायचं आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर नॉर्मली हा पॅन गरम झालेला आहे. तर असा हलक्या साईजने आपल्याला हा उत्तप्पम पसरून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला जर पातळ हवा असला तुम्ही पातळ बनवू शकता आणि थोडा जाड आवडत असल्यास तर जाड ठेवू शकता. आणि छानपैकी याला आपल्याला शेकून घ्यायचं आहे. तुम्ही इथं बघू शकता छानपैकी असे बबल्स पडलेले आहेत. आता याच्या कडेनं आपल्याला थोडंसं तेल सोडून हा छानपैकी असा शेकून घ्यायचा आहे. तर छानपैकी आपला एका साईडनं उत्तप्पम भाजलेला आहे. तर आपण आता परतून घेऊया आणि कडेने थोडंसं तेल टाकायचं आहे आपल्याला, म्हणजे तो छान असा भाजला जाईल. आणि अशाच पद्धतीने आपण सर्व उत्तप्पम बनवून घेऊया. तर रेडी आहे आपला उत्तप्पम आणि ओल्या नारळाची चटणी. कशी वाटली मग तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.